रामटेक महासंस्कृती महोत्सवात प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा पर्दापाश महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्यविभागाच्या अंतर्गत प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक नगरीत रामटेक महासंस्कृती महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेनंतर रामटेक मध्ये दरवर्षी सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्याची घोषणा केली त्याच अनुषंगाने यंदा रामटेकच्या नेहरू मैदानावर या महोत्सवाची सुरुवात झाली मात्र एवढ्या मोठ्या दिमाखाने आयोजित महोत्सवात प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा परिणाम नागरिक पत्रकार आणि उपस्थितांनी भोगला महोत्सवासाठी प्रशासनाने तब्बल चार कोटींची निधी उपलब्ध करून दिल्याची घोषणा केली मात्र एवढा निधी असूनही आयोजकांनी महोत्सवात आलेल्या लोकांच्या सोयी सुविधा पुरवण्यात प्रचंड अक्षम्य हलगर्जीपणा दाखवला विशेषतः व्ही आय पी व्ही व्ही आय पी आणि पत्रकारांसाठी राखीव करण्यात आलेल्या जागा पूर्णतः अनाधिकृत लोकांनी व्यापल्या होत्या दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता पद्मभूषण गायक उदित नारायण यांच्या लाईव्ह कॉन्स्टेबल ला, मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते व्ही आय पी आणि व्ही व्ही आय पी यांच्यासाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या होत्या मात्र त्या जागांवर स्थानिक राजकीय नेत्यांच्या निकटवर्ती यांनी आपले कार्यकर्ते बसविले होते एवढेच नाही तर कोणत्याही अधिकृत पास नसता व्ही आय पी गेट मधून प्रवेश मिळाल्याने प्रशासन आणि पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच पत्रकारांना राखीव राखी जागा उपलब्ध नव्हत्या पत्रकारांसाठी राखीव जागा निश्चित केल्या असल्या तरी त्या जागा कार्यकर्त्यांनी व्यापल्या होत्या पत्रकारांनी याबद्दल तहसीलदार उपविभागीय अधिकारी पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई केली नाही यामुळे पत्रकारांना उभे राहून कार्यक्रम पाहण्याची वेळ आली काहींना तर जमिनीवर बसावे लागले या अपमानास्पद वागणुकीमुळे पत्रकारांनी आपल्याला दिलेले सर्व पास गोळा करून उपविभागीय अधिकाऱ्यांकडे परत करण्याचा निर्णय घेतला मात्र अधिकाऱ्यांनी यावर काही हिसाब दुर्लक्ष करत जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले शिराणी काही खुर्च्या उपलब्ध करून देण्यात आल्या पण त्या पुरेशा नव्हत्या परिणामी अनेक पत्रकारांना अपमानित अवस्थेत कार्यक्रम पाहावा लागला कार्यक्रम स्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता मात्र तरीही कोणत्याही पास शिवाय व्हीआयपी गेट मधून लोक आत आले कसे हा प्रश्न प्रशासनावर आणि पोलिसांवर गंभीर संशय निर्माण करतोय व्हीआयपी गेटचा गैरवापर आणि कार्यकर्त्यांची बेशिस्त गर्दी यामुळे महोत्सवाचा उद्देश पूर्णतः हरवून गेला प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पत्रकार झालेल्या पी व्ही तीव्र पी यांना झालेल्या एका बाजूला लाखो रुपयांचा निधी उपलब्ध असूनही दुसऱ्या बाजूला महोत्सवातील मूलभूत सोयींचा अभाव या शासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करतो लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला अशा प्रकारे वागवणे कितपत योग्य आहे कार्यकर्त्यांना कोणत्याही अधिकृत पास शिवाय व्हीआयपी पी अगेत बसू देण्याचा निर्णय घेतला कोणी पोलिसांची भूमिका यात किती निष्पक्ष होती हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत अशा사नाने यांचा खुलासा करावा आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे महाराष्ट्र भेदभूमीसाठी सचिन चौरसिया रामटेक ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र भेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका